तर एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, अफजल खानाचा कोथळा बाहेर काढणारा पुतळा अखेर तयार झालेला आहे. शिवरायांच्या शौर्याचं प्रतीक असलेला हा पुतळा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक असलेला पुतळा हा प्रतापगडाच्या पायथ्याशी उभा राहणार आहे. 18 फूट उंचीचा हा पुतळा आणि हा पुतळा आपण पहिल्यांदाच आता साम टीव्हीवर पाहतोय. अफजल खानाचा कोथळा बाहेर काढणारा हा पुतळा अखेर तयार झालेला आहे. मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी या पुतळा बसवण्याची घोषणा केली होती आणि आता प्रतापगडाच्या पायथ्याशी हा 18 फूट उंचीचा पुतळा जो आहे तो बसवण्यात येणार आहे. अफजल खानाचा कोथळा महाराज काढत होते असा हा पूर्ण मोठा पुतळा आहे. येत्या महिन्याभरामध्ये या पुतळ्याचं अनावरण करण्याचं देखील नियोजन आहे. शिवरायांच्या शौर्याचं प्रतीक असलेला खरं तर हा पुतळा 18 फूट उंचीचा हा पुतळा प्रतापगडाच्या पायथ्याशी बसवण्यात येणार आहे. अफजल खानाचा कोथळा जेव्हा महाराजांनी काढला होता त्या क्षणाचा हा पुतळा यावेळेस आपण साम टीव्हीवर सगळ्यात आधी एक्सक्लुझिव्ह पाहतोय. शिवरायांच्या शौर्याचं प्रतीक या पुतळ्यातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रतापगडाच्या पायथ्याशी हा 18 फूट उंचीचा पुतळा बसवण्यात येणार आहे. हा पुतळा आता तयार झालेला आहे आणि येत्या महिन्याभरामध्ये हा पुतळा जो आहे तो बसवण्यात येईल असं देखील कळतंय. हे दृश्य आपण बघतोय, 18 फूट उंचीचा chhatrapati shivaji maharaj ज्यावेळेस अफजल खानाचा कोथळा बाहेर काढत होते त्या क्षणाचा हा पुतळा आहे आणि तो पुतळा आता प्रतापगडाच्या पायथ्याशी बसवण्यात येईल. अफजल खानाचा कोथळा काढणारा हा पुतळा चर्चेचा विषय नक्कीच ठरणार आहे, कारण छत्रपती शिवरायांचं शौर्य या पुतळ्यातून पाहता येणार आहे आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी हा पुतळा बसवण्यात येणार आहे. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. गणेश, हा पुतळा तयार झाल्याचं कळतंय, कधीपर्यंत हा पुतळा प्रतापगडाच्या पायथ्याशी विराजमान होऊ शकतो, काय अधिक माहिती?
नक्कीच एक महिन्याच्या आतमध्ये आहे तो हा पुतळा आहे तो प्रतापगडाच्या पायथ्याशी लागणार आहे. सरकारने आत्ताच आहे ती वाघनखं आहे ती महाराष्ट्रामध्ये आणलेली आहेत आणि सर्वसामान्य नागरिकांना देखील ती बघण्यासाठी खुली झालेली आहेत. आणि त्यानंतरून आता ज्या वाघनखाने हा कोथळा काढला अफजल खानाचा आणि त्याचाच हा खरं तर पुतळा आहे आणि तो प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे तो बसवण्यात येणार आहे आणि त्याचीच ही प्रतिकृती आहे ती मंगलप्रभात लोढा यांनी खरं तर ही मागणी केली होती आणि त्यानंतरून आता कुठेतरी ही प्रतिकृती आहे ते प्रतापगडाच्या पायथ्याशी बसवणार आहे. त्यामुळे नेमका कशा पद्धतीने कोथळा काढला या सगळी दृश्य आहेत ती या पुतळ्याच्या माध्यमातून आहे ते सर्वसामान्य नागरिकांना येत्या महिन्यामध्येच आहे ते पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कुठेतरी प्रतापगडाच्या पायथ्याशी हा पुतळा बसवल्यानंतर वाघनखांबरोबरच आता पुतळा देखील आहे तो पाहता येणार आहे सर्वसामान्यांना.
बिलकुल. गणेश, एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की शिवप्रेमी देखील आनंदी असतील, कारण शौर्याचं प्रतीक आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हा क्षण आणि हे पुतळ्यामध्ये साकारलं गेलं आहे, त्यामुळे शिवप्रेमी देखील आनंदी असतील.
काय बोलणार?
नक्कीच साधारणतः 18 फुटाचा हा भव्य असा उंचीचा हा पुतळा आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी शिवप्रेमीमध्ये देखील आहे की एक मोठा आनंद आहे तो पाहायला मिळतोय. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा होता, कारण की हा जो पुतळा आहे तो सर्वसामान्यांना बघता यावा ही देखील होती. कारण की वाघनखांवरून जरी आरोप प्रत्यारोप केले असले तरी नंतर कशा पद्धतीने खरं तर अफजल खानांचा आहे तो वध करण्यात आला वाघनखानी आणि त्याचीच ही प्रतिकृती आहे आणि हीच प्रतिकृतीचा पुतळा आहे तो आता ज्यावेळेस प्रतापगडाच्या पायथ्याशी बसवला जाईल त्यावेळेस देखील एक शिवप्रेमीमध्ये आहे तो अति उत्साहाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. कारण की शिवप्रेमींकडून देखील अशा पद्धतीची मागणी करण्यात येत होती की ज्या पद्धतीने हा सगळा पुतळा आहे तो बसवण्यात यावा, कारण की इतिहास आहे तो सर्वसामान्य नागरिकांना माहिती पडावा आणि ह्या बरोबर.
बिलकुल, अगदी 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 बिलकुल. धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर बघतोय अफजल खानाचा कोथळा काढणारा पुतळा आता तयार झालेला आहे. पुढच्या महिन्याभरामध्ये प्रतापगडाच्या पायथ्याशी या पुतळ्याचं अनावरण होणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.